मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महाबळेश्वर येथील सर्वात प्राचीन कृष्णाबाई मंदिर आणि त्या मंदिराची संपूर्ण माहिती. महाबळेश्वर मंदिरातून परत आल्यावर समोरच आपल्याला मंदिराकडे जाणारे बोर्ड बघायला मिळतात. त्याच्या उजव्या बाजूलाच कार पार्किंगसाठी असलेली जागा बघायला मिळते. तेथून पुढे गेल्यावर डाव्या बाजूला आपल्याला छोटीशी दुकाने बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला लहान मुलांना खेळण्यासाठी किड्स प्लेइंग झोन बघायला मिळतो. याच्यामध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी बरेच प्रकारचे गेम्स आहेत. त्याच्या समोरूनच आपल्याला कृष्णाबाई मंदिराकडे जाणारा रस्ता लागत असून रस्त्याच्या उजव्या बाजूला आपल्याला कृष्णाई टेम्पलकडे जाणारा बोर्ड बघायला मिळतो. या मंदिराला कृष्णामाई मंदिर आणि कृष्णाई मंदिर देखील बोलले जाते. या रस्त्याने जाताना आपल्याला रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे बघायला मिळतात. या रस्त्याने मंदिराकडे चालत जाण्यासाठी अंदाजे पाच मिनिटे लागतात. येथून थोडा पुढे आल्यावर समोरच आपल्याला एक गेट लागतो. गेटमधून प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला प्राचीन असे कृष्णाबाई मंदिर बघायला मिळते. या मंदिराच्या बाजूलाच आपल्याला स्ट्रॉबेरीची शेती बघायला मिळते. डिसेंबर ते फेब्रुवारी या महिन्यांमध्ये आपल्याला या शेतामध्ये स्ट्रॉबेरी बघायला मिळते. हे मंदिर आठ ते दहा वर्षापूर्वी पुरातत्व विभागाने उत्खनन करून उजेडात आणले. या मंदिराजवळ जाण्यासाठी आपल्याला पायऱ्या उतरून जावे लागते.
पायऱ्या उतरून खाली आल्यावर समोरच आपल्याला हे प्राचीन मंदिर बघायला मिळते. या मंदिराच्या डाव्या बाजूने पुढे गेल्यावर समोरच आपल्याला लोखंडी रेलिंग लावलेली दिसते. या रेलिंग जवळ आल्यावर येथून आपल्याला कृष्णा नदीचे सुंदर दृश्य बघायला मिळते. सह्याद्री पर्वतरांगांच्या मधून ही कृष्णा नदी आपल्याला वाहताना दिसते. ही कृष्णा नदी याच मंदिरातून उगम पावते, म्हणून या मंदिराला कृष्णाबाई मंदिर असे म्हटले जाते. या मंदिराची निर्मिती ही सन अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये झाली असावी असे सांगितले जाते. हे मंदिर पूर्णपणे हेमाडपंथी शैलीतील आहे. या मंदिराची बांधकाम शैली इतकी प्राचीन आहे की हे मंदिर पाच हजार वर्षांपूर्वी बनविले गेले असावे असे अनेकांना वाटते. या मंदिराच्या गाभाऱ्यात आणि बाहेर देखील आपल्याला दगडात कोरलेले छत आणि त्याच्यासोबत स्तंभ बघायला मिळतात. हे स्तंभ आपल्याला त्या काळातील स्थापत्यकलेचा एक उत्तम नमुना देऊन जातात. या मंदिराच्या पुढच्या बाजूस एकूण दहा स्तंभ असून या स्तंभांवर एकसारखेच नक्षीकाम केलेले दिसते. मंदिराच्या समोरच आपल्याला पाषाणात कोरलेली नंदीची मूर्ती बघायला मिळते. या नंदीच्या मूर्तीची शैली खूपच वेगळी असून त्याला कोणतेही अलंकार दिसत नाहीत. या नंदीच्या समोरच आपल्याला एक पाण्याचे कुंड दिसत असून त्या कुंडामध्ये कृष्णा नदीचे पाणी गोमुखातून पडताना दिसते. ऐतिहासिक वारसा असलेले हे मंदिर पाहण्यासाठी दरवर्षी लाखो लोक येत असतात. कृष्णाबाई मंदिर हे भगवान शंकराला समर्पित आहे.
हे मंदिर सर्वच दिवस सकाळी सहा ते रात्री आठ वाजेपर्यंत उघडे असते. या मंदिराच्या आतमध्ये आपल्याला फोटो आणि व्हिडिओ काढण्यास मनाई आहे. या मंदिरामध्ये आपल्याला एक प्राचीन शिवलिंग बघायला मिळते. या मंदिर परिसरातील वातावरण एकदम शांत आहे. मंदिराच्या बाजूलाच आपल्याला एक गौमुख बघायला मिळते आणि त्याच्याच वरती आपल्याला गरुड ध्वजाची पाषाणात कोरलेली मूर्ती बघायला मिळते. मंदिराच्या मागच्या बाजूलाच आपल्याला पाषाणात कोरलेली श्री विष्णूंची मूर्ती बघायला मिळते. ही विष्णूंची मूर्ती देखील खूप वर्षे जुनी आहे. हे मंदिर तेराव्या शतकातील असल्याचे काही लोकांकडून सांगितले जाते. अशा प्रकारे आपले कृष्णाबाई मंदिर बघून पूर्ण होते.